जालना शहराचा पाणी प्रश्न दिवाळीपर्यंत मिटणार. जालना शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी उभारण्यात येत असलेल्या पस्तीस दशलक्ष लिटरच्या जलशुद्धीकरण प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यात. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी केली पस्तीस दशलक्ष लिटरच्या जलशुद्धीकरण प्रकल्पाची पाहणी. दिवाळीपर्यंत जालन्यातील नागरिकांना एक दिवसाआड पाणी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न, खोतकर यांची प्रतिक्रिया. जालना शहराचा पाणी प्रश्न दिवाळीपर्यंत मिटणार आहे. जालना शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी अंबड शहरात पस्तीस दशलक्ष लिटर क्षमतेच्या जलशुद्धीकरणाचे प्रकल्प उभारण्यात येत असून या प्रकल्पाचं काम आता अंतिम टप्प्यात सुरू आहे. आज शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी या पस्तीस दशलक्ष लिटर क्षमतेच्या जलशुद्धीकरण प्रकल्पाची जालना महापालिकेच्या आयुक्तांच्या उपस्थितीत पाहणी केली. यावेळी दिवाळीपर्यंत जालन्यातील नागरिकांना एक दिवसाआड पाणी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न असल्याची प्रतिक्रिया आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे.
की आज आपण जालना शहरासाठी पस्तीस दशलक्ष लिटरचा एक पुन्हा जलशुद्धीकरण नवीन केंद्र आपण या ठिकाणी, जो शब्द आम्ही निवडणुकीमध्ये लोकांना दिला होता, जनतेला दिला होता की तुम्हाला आम्ही रोज पाणी देऊ किंवा एक दिवसाआड तरी पाणी तुम्हाला देऊ. पहिल्या दिवस फर्स्ट डे निवडून आल्यानंतर फर्स्ट डे आम्ही माननीय आयुक्त आम्ही सर्व बसलो, आम्ही याच्यावरती काम केलं आणि पहिल्याच महिन्यामध्ये कामाला सुरुवात केली. आज ते काम तुम्हाला आम्ही दाखवायला इथं आणलेलं आहे. जवळपास दिवाळीच्या आसपास माझा प्रयत्न आहे, मी अगोदरही या ठिकाणी येऊन गेलो, मी आयुक्त महोदय आम्ही सातत्याने चकरा या ठिकाणी मारतो. आमचा प्रयत्न आहे की दिवाळीच्या अगोदरच लोकांना पाणी मिळालं पाहिजे. दिवाळीच्या आठ दिवस अगोदरपासून पाणी जर देता आलं आम्हाला, आणि तशी यंत्रणा आम्ही कामाला लावलेली आहे. काम थोडंसं टेक्निकल असल्यामुळं त्यात थोडी शंका आहे, दिवाळीपर्यंत पाणी मिळेल का नाही मिळेल, परंतु आमचा आणि महानगरपालिकेचा शंभर टक्के प्रयत्न आहे की यातून दिवाळीच्या आसपास आपल्याला हे पाणी देता आलं पाहिजे. नाही दिवाळीला देता आलं तर एक महिन्याच्या मागं पुढं त्या काळात नोव्हेंबर डिसेंबरच्या कालखंडामध्ये एक दिवसाआड पाणी देण्याचा संकल्प किंवा जे वचन झालेल्या निवडणुकीच्या काळात आम्ही दिलं होतं जनतेला, ते वचन निश्चितपणे पाळण्याचा पुरेपूर प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो. या सर्व कामाच्या निमित्ताने हा संपूर्ण परिसर आपला आहे. यामध्ये जवळपास दोन कोटी चार लाख रुपयाचा आम्ही संरक्षण भिंत या ठिकाणी बांधतो. इंदेवाडी इथं आपण बावीस दशलक्ष लिटरचा एक मोठा जलकुंभ आपण त्या ठिकाणी बांधतो, तोही जलकुंभ जवळपास दोन कोटी रुपयाचा आहे. बाकी उर्वरित कामं तुम्हाला मी सांगतो अजून, तर तो इंदवाडीपासून तर मंगळ बाजारपर्यंत पाईप.